विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया विधानार्थी वाक्य म्हणजे काय. ज्या ठिकाणी केवळ विधान केलेलं असते, एक वाक्य असते आणि त्याच्यात केवळ एक विधान आहे, प्रश्न विचारलेला नाही, आज्ञा केलेली नाही, प्रार्थना केलेली नाही, विनंती केलेली नाही आणि भावनेचा उद्गारही नाही, असं केवळ एक विधान केलेलं वाक्य असतं, त्याला म्हणतात विधानार्थी वाक्य. राम राजा झाला, तानाजी लढता लढता पडला, हे विधानार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य, ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो ते प्रश्नार्थी वाक्य. तो अभ्यास केलास का? आज वर्गात काय शिकवले? प्रश्न विचारलेले आहे. ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो तिथे प्रश्नार्थी वाक्य आहे. तर ज्या वाक्यामध्ये भावनेचा उद्गार असतो ते उद्गारार्थी वाक्य. अबब, केवढा मोठा साप, भावना आहे. अरे अरे, वाईट झाले, भावनेचा उद्गार आहे. त्या ठिकाणी उद्गारार्थी वाक्य आहे, भावनेचा उद्गार आहे. केवळ एक विधान, विधानार्थी वाक्य. प्रश्न विचारलेले आहे, प्रश्नार्थी वाक्य. भावनेचा उद्गार आहे, उद्गारार्थी वाक्य.